प्रकाशाचे अपवर्तन, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट, इयत्ता दहावीच्या या प्रकरणाचा भाग दुसरा. या आधीच्या भागात आपण पाहिले की प्रकाश जेव्हा एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात प्रवेश करतो, त्यावेळी तो आपली दिशा बदलतो आणि यालाच प्रकाशाचे अपवर्तन म्हणतात. Light changes its direction when going from one transparent medium to another transparent medium. This is called the refraction of light. जेव्हा हा प्रकाश किरण विरल माध्यमातून, येथे हवा हे विरल माध्यम आहे, घन माध्यमात म्हणजेच ग्लास, काच किंवा पाण्यासारख्या माध्यमात तो प्रवेश करतो, तेव्हा तो स्तंभिकेकडे झुकतो. When a light ray passes from a rarer medium like air to denser medium like glass or water, it bends towards the normal. मात्र जेव्हा प्रकाश किरण काच किंवा पाणी या घनमाध्यमातून हवेसारख्या विरल माध्यमात जातात, तेव्हा ते स्तंभिकेपासून दूर जातात. When a light ray passes from a denser medium like water or glass to rarer medium like air, it bends away from the normal. प्रकाश अपवर्तनाची काही उदाहरणे, एक्झाम्पल्स ऑफ रिफ्रॅक्शन. यातील पहिले उदाहरण म्हणजे जलाशयाचा तळ वर उचलल्यासारखा भासतो. The bottom of a pond appears raised. जलाशयाच्या तळाकडून निघालेले प्रकाश किरण पाणी या घनमाध्यमातून हवा या विरल माध्यमात प्रवेश करीत असताना ते स्तंभिकेपासून दूर जातात, म्हणजेच त्यांचे अपवर्तन होते. दिलेल्या चित्रामध्ये तुम्हाला जलाशयाच्या तळाची खरी खोली, रिअल डेप्थ ही खाली असल्याचे दिसून येईल. मात्र स्तंभिकेपासून प्रकाश किरण दूर गेल्यामुळे त्याची ॲपरंट डेप्थ म्हणजेच आपल्याला वरून भासणारी खोली ही थोडी वर उचलल्याचे दिसत आहे. The ray of light coming from the bottom of a pond being away from the normal as they travel from water to air. त्यामुळे अपवर्तित किरण हे जलाशयाच्या तळाकडून वर येताना न दिसता ते थोडेसे वरच्या दिशेने आपल्याला आल्याचा भास होतो. Hence they appear to come from a point above the actual point from which they come. म्हणून पाण्याची खोली कमी जाणवते किंवा जलाशयाचा तळ वर उचलल्यासारखा भासतो. Therefore the bottom of the pond appears raised. याचे दुसरे उदाहरण म्हणजे उन्हाळ्यात रस्त्यावर पाणी साचल्याचा आभास होतो किंवा वाळवंटातून जात असताना दूरवर पाणी असल्याचा आभास होतो, त्यालाच मृगजळ किंवा मिरेज असेही म्हणतात. You have seen a mirage on hot road, which is an illusion of the appearance of water.
स्थानिक वातावरणाचा म्हणजेच आजूबाजूच्या वातावरणाचा प्रकाशाच्या अपवर्तनावर थोड्या प्रमाणात परिणाम होत असतो. Local atmospheric conditions affect the refraction of light to some extent. रस्त्यावरील हवा गरम असल्याने ती विरल असते आणि तिचा अपवर्तनांक हा कमी असतो. The air near the hot water is hot and hence rarer than the air above it. उंचीप्रमाणे ही विरलता कमी कमी होत जाते व अपवर्तनांक वाढत जातो. या दिलेल्या चित्रामध्ये तुम्हाला दिसून येईल की कूल एअर म्हणजे थंड हवा आणि त्याखाली असणारी हॉट एअर म्हणजेच रस्त्याला लागून असणारी गरम हवा, या दोन हवेमधील फरकामुळे अपवर्तनांकामध्ये, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्समध्ये सुद्धा बदल झालेला दिसून येतो आणि या बदलत्या अपवर्तनामुळे अपवर्तनाच्या नियमाप्रमाणे प्रकाशाची दिशासुद्धा सतत बदलत जाते. The direction of light rays coming from a distance keep changing according to the laws of refraction. मृगजळामध्ये तापलेल्या जमिनीलगतच्या गरम हवेच्या थरथरण्यामुळे तेथे पाणी असल्याचा भास होतो. Therefore, mirage produces an impression of water near the hot ground. यापुढील उदाहरण म्हणजे रात्री तारे लुकलुकताना दिसतात. The stars appears to be twinkling at night. तारे हे स्वयंप्रकाशित असतात. Stars are self luminous. ते आपल्यापासून जास्त अंतरावर असल्याने ते प्रकाशाचे बिंदुरूप स्रोत असल्याचे जाणवतात. They appear to be point sources because of their being at a very large distance from us. वातावरणातील हवेचा अपवर्तनांक जमिनीकडे येताना हवेची घनता वाढल्याने वाढत जातो. As the density of air increases with lowering height above the surface of the earth, the refractive index also increases. वातावरणातून तारका प्रकाशाचे अपवर्तन होताना तारका प्रकाश हा स्तंभिकेकडे झुकतो, म्हणून तारा त्याच्या आहे त्या स्थितीपेक्षा थोडा उंचावर असल्याचे भासते. चित्रामध्ये तुम्हाला ताऱ्याची ॲक्च्युअल पोझिशन, खरी स्थिती आणि स्तंभिकेपासून प्रकाश किरण दूर गेल्यामुळे त्याचा झालेला ॲपरंट स्टार पोझिशन किंवा आपल्याला ताऱ्याची भासणारी स्थिती या चित्रामध्ये दिसून येते. Star light coming towards us travels from rarer medium to denser medium and constantly bend towards the normal. स्तंभिकेजवळ तो झुकतो प्रकाश किरण आणि त्यामुळे त्याची ही स्थिती आपल्याला दिसून येते. This makes the star appear to be higher in the sky as compared to its actual position.
मात्र हवेतील तापमानाच्या सतत बदलामुळे हवेचा अपवर्तनांकसुद्धा सतत बदलतो. त्यामुळे ताऱ्याची बदलती आभासी स्थिती आणि त्याचा प्रकाशाची प्रखरता कमी जास्तपणा यामुळे तो आपल्याला लुकलुकताना दिसतो. Because of changing air density, the refractive index of air keep changing continuously. Because of this change, the position and brightness of the star keep changing and the star appears to be twinkling. त्याचप्रमाणे प्रत्यक्ष सूर्योदय होण्यापूर्वी सूर्य आपल्याला पूर्व क्षितिजावर दिसतो. याचे कारण म्हणजे सूर्यकिरण हे अवकाशातून जेव्हा वातावरणात प्रवेश करतात तेव्हा ते स्तंभिकेकडे झुकतात, म्हणजेच त्याचे अपवर्तन होते. The earth is surrounded by an atmosphere which is denser near the surface of the earth. So when the rays of light travel from a rarer medium to denser medium, they bend towards the normal on refraction. चित्रात तुम्हाला हे रिफ्रॅक्शन, अपवर्तन कसे होते आणि सूर्याची ॲक्च्युअल स्थिती, वास्तव स्थिती, परंतु स्तंभिकेकडे प्रकाशकिरण झुकल्यामुळे तो आपल्याला क्षितिजावर कसा दिसतो ही त्याची ॲपरंट म्हणजेच आपल्याला भासणारी स्थिती ही दिसून येते. अशावेळी सूर्य क्षितिजाखाली असला तरी त्याचे किरण अपवर्तनामुळे आपल्यापर्यंत पोचल्याने तो क्षितिजावर असल्याचा भास होतो. Hence, even when the sun is below the horizon while rising or setting, it reaches us due to refraction and it appears to be on the horizon. म्हणून सूर्योदयापूर्वी काही काळ व सूर्यास्तानंतरही काही काळ सूर्य आपल्याला क्षितिजावर दिसतो. Therefore, the sun is seen on the horizon a little before sunrise as well as for some time even after sunset. यानंतर आपण पाहणार आहोत प्रकाशाचे अपस्करण, डिस्पर्शन ऑफ लाईट. कंपासमधील प्लास्टिकची पट्टी प्रकाशात डोळ्यासमोर धरली असता आपल्याला प्रकाशाचे वेगवेगळ्या रंगात विभक्तीकरण किंवा विघटन झाल्याचे दिसून येते. When we hold a plastic scale in front of our eyes, we can see light rays divided into different colors. प्रकाश विभक्त झाल्यानंतर मिळणाऱ्या वेगवेगळ्या रंगाचा क्रम हा तांबडा, नारिंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा, जांभळा असा असतो. आपले डोळे ज्या प्रारणांना संवेदनशील आहेत त्या प्रकाशाची तरंगलांबी 400 नॅनोमीटर ते 700 नॅनोमीटरच्या दरम्यान असते. The wavelength of radiation to which our eyes are sensitive is between 400 nanometer and 700 nanometer.
चित्रामध्ये red, orange, yellow, green, blue, indigo आणि व्हायलेट हे रंग तुम्ही पाहू शकताय, जे व्हाईट लाईट म्हणजेच पांढरी प्रकाश शलाका याच्यापासून वेगळे झालेले आहेत. या प्रत्येक रंगाची स्वतःची अशी तरंग लांबी असते. Radiation of different wavelengths appear to have different colors. यातील तांबड्या किरणाची तरंगलांबी सगळ्यात अधिक म्हणजे 700 नॅनोमीटरच्या जवळ, तर जांभळ्या किरणाची सगळ्यात कमी म्हणजे 400 नॅनोमीटरच्या जवळ असते. तांबड्या किरणाची तरंगलांबी सगळ्यात अधिक असल्यामुळे सिग्नलमध्ये याचा वापर केला जातो, ज्यामुळे लांबपर्यंत असणाऱ्या वाहनांना सुद्धा हा लाल रंग ठळकपणे दिसू शकतो. जेव्हा शुभ्र प्रकाश प्रिझमवर पडतो तेव्हा तो 7 रंगात, ज्याला वर्णपंक्ती असे म्हणतात, या 7 रंगात तो विभागला जातो. When white light is incident on the prism, different colors, that is spectrum, bend through a different angle. पदार्थ माध्यमात प्रकाशाचे आपल्या घटक रंगात पृथक्करण होण्याच्या क्रियेस प्रकाशाचे अपस्करण म्हणतात. The process of separation of light into its component colors while passing through a medium is called dispersion of light. यानंतर आपण अभ्यासणार आहोत प्रकाशाचे आंशिक व पूर्ण आंतरिक परावर्तन, partial and total internal reflection. जेव्हा प्रकाश घन माध्यमातून विरल माध्यमात मार्गक्रमण करतो तेव्हा त्याचे आंशिक रूपात परावर्तन होते. म्हणजेच प्रकाश परावर्तनाच्या नियमाप्रमाणे प्रकाशाचा काही भाग हा पहिल्या माध्यमात परततो. उदाहरणार्थ, जेव्हा सूर्योदय होतो त्यावेळेला सूर्याचा काही प्रकाश हा वातावरणातच परावर्तित होतो, तर काही प्रकाश हा मात्र पाण्यातून पुन्हा एकदा हवेमध्ये आल्याचे दिसून येते. यास आंशिक परावर्तन असे म्हणतात. उरलेल्या प्रकाशाच्या भागाचे अपवर्तन होते. When light enters a rarer medium from a denser medium, it gets partially reflected, that is, part of the light gets reflected and come back into the denser medium as per laws of reflection. This is called partial reflection. The rest of the light gets refracted and goes into the rarer medium. चित्रामध्ये तुम्हाला पाण्यातून निघणारे प्रकाश किरण म्हणजेच घन माध्यमातून किंवा डेन्सर मीडियममधून निघणारे प्रकाश किरण हवेमध्ये म्हणजेच विरल माध्यमात रेअरर मीडियममध्ये येत असताना कशा पद्धतीने पहिल्यांदा त्यांचं रिफ्रॅक्शन होतं आणि नंतर जाऊन पुन्हा ते पाण्यातच कशा पद्धतीने रिफ्लेक्ट किंवा परावर्तित होतात हे दिसून येईल.
आपाती कोन आयच्या एका विशिष्ट मूल्यासाठी अपवर्तित कोन आर चे मूल्य हे 90 अंश होते. म्हणजेच इथे आपल्याला दिसून येतं की जर आपण आयचे परिमाण वाढवत गेलो तर स्नेलच्या नियमाप्रमाणे आरचे परिमाण पण वाढत जाते आणि मग एका विशिष्ट मूल्यासाठी हे आरचे मूल्य 90 होते. या विशिष्ट मूल्यास क्रांतिक कोन असे म्हणतात. For a particular value of I, the value of R become equal to 90. This value of I is called the critical angle. त्यापेक्षा अधिक आपाती कोन असलेल्या किरणासाठी आरचे मूल्य 90पेक्षा अधिक झाले तर ही किरणं घन माध्यमात म्हणजेच पाण्यामध्ये पुन्हा परत येतात आणि अशा स्थितीत सर्वच प्रकाशाचे परावर्तन होते. या प्रक्रियेस पूर्ण आंतरिक परावर्तन असे म्हटले जाते. For angles of incidence larger than the critical angle, the angle of refraction is larger than 90 degree. Such rays return to the denser medium. This is called total internal reflection. दिलेल्या चित्रामध्ये तुम्हाला पहिल्यांदा आपाती कोन म्हणजेच अँगल ऑफ इन्सिडन्सपासून बाहेर पडलेला रिफ्रॅक्शन म्हणजेच अपवर्तनाने तयार झालेला अँगल ऑफ रिफ्रॅक्शन दिसतोय. त्यानंतर 90 अंशाचा झालेला क्रिटिकल अँगल जो आहे, क्रांतिक कोन, तोही दिसून येतोय. आणि पुन्हा एकदा आपल्याला तिसऱ्या आकृतीमध्ये 90पेक्षा जर कोन जास्त झाला तर तो कशा पद्धतीने पाण्यामध्ये परत येतो आणि त्याचं टोटल इंटरनल रिफ्लेक्शन म्हणजेच पूर्ण आंतरिक परावर्तन होतं हे पाहता येतंय. इंद्रधनुष्य, रेनबो. इंद्रधनुष्यामध्ये आपल्याला तीन क्रिया एकत्रित दिसतात, त्या म्हणजे प्रकाशाचे अपस्करण, अपवर्तन आणि आंतरिक परावर्तन. Rainbow is the combined effect of dispersion, refraction and total internal reflection of light. पाऊस पडून गेल्यानंतर आकाशात आपल्याला इंद्रधनुष्य दिसते. पाण्याचे अगदी लहान थेंब हे छोट्या प्रिझमप्रमाणे कार्य करतात. It can be seen mainly after a rainfall. Small droplets of water acts as small prism. जेव्हा वातावरणातील पाण्याच्या लहान थेंबामध्ये प्रकाशकिरण प्रवेश करतो तेव्हा पाण्याचे थेंब सूर्यप्रकाशाचे अपवर्तन म्हणजेच एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात प्रकाशकिरणाचं जाणं आणि त्यानंतर अपस्करण म्हणजेच पांढरी प्रकाशशलाका ही त्याच्या 7 रंगांमध्ये विभाजित होणं, ह्या दोन क्रिया घडवून आणतात. When light rays from the sun enter this droplet, it gets refracted and then it disperses into its 7 colors.
नंतर थेंबाच्या आतमध्ये आंतरिक परावर्तन होते आणि शेवटी थेंबा बाहेर येताना त्याचे पुन्हा एकदा अपवर्तन होते. Then there is internal reflection and after that once again the light gets refracted while coming out of the droplet. या सर्व नैसर्गिक घटकांचा एकत्रित परिणाम म्हणजे सप्तरंगी इंद्रधनुष्याच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतो. All these three process together produce the rainbow. अशा रीतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण प्रकाशाचे अपवर्तन कसे होते, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट या प्रोसेसचा अभ्यास केला. तुम्हाला जर हे दोन्ही व्हिडिओ आवडले असतील तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.